नमस्कार. पुण्यातल्या वेताळ टेकडीवरच्या दोन मुलींचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या मुली दोघीजणी नशेमध्ये दिसत आहेत. हा व्हिडिओ काढत असताना अशा प्रकारे व्हिडिओ काढणं, शिवाय तो काढल्याच्या नंतरही सोशल मीडियावर तो टाकणं, त्यांचा फोटो, त्यांचा चेहरा ब्लर न करता टाकणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. अर्थातच त्या मुलींनी ज्या प्रकारे नशा केलेली होती, पब्लिक प्लेसमध्ये त्या ज्या प्रकारे त्यांचा वावर तिथे होता, म्हणजे त्या ज्या धुंदीत होत्या, शिवाय त्यांचं वय पण कमी वाटत होतं, ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या हे मला मान्य आहे. पण अशा प्रकारे त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्याच्या नंतर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. मला कन्सर्न याचा आहे की त्या मुलींना ब त्या ज्या ड्रग्सच्या धुंदीत आहे त्याच्या पलीकडेही काहीतरी ओळख असेल किंवा त्याच्या पलीकडेही त्यांचं इथून पुढचंही आयुष्य आहे. व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीला जरी वाटलं असेल की मला यांच्या यांची काळजी वाटली म्हणून हा व्हिडिओ टाकतो, असं पुढे इथून पुढे कोणी करू नये म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे, पण असं करत असताना आपण त्यांचे चेहरे ब्लर करायला पाहिजे होते. कारण की जेव्हा एखादा व्हिडिओ तुम्ही काढता आणि तो सोशल मीडियावर टाकता, तर जर का तो ऑनलाईन माध्यमामध्ये गेला तर तो आयुष्यभरासाठी कितीही काळासाठी सोशल मीडियावरच असणार आहे. म्हणजे दहा वर्षानंतर त्या मुलींनी जरी आपलं आयुष्य सुधरवलं तरी व्हिडिओ त्यांचा तिथे अवेलेबल आहे. त्या व्हिडिओवरून त्यांना इथून पुढच्या आयुष्यामध्ये काय काय ऐकावं लागेल, काय प्रकारे आयुष्य फेस करावं लागेल याचाही आपण विचार केला पाहिजे असं मला वाटतं. शिवाय आजकाल शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलामुलींजवळ अशा प्रकारे ड्रग्ज सापडत आहेत अशाही गोष्टी आपण ऐकत असतो. आठवी नववीतल्या मुलांच्या जवळ ड्रग्सच्या पुड्या, गांजा मिळतो असंही काही बातम्यांमध्ये मी ऐकलेलं आहे. तर अनेकदा पालकांना हे माहीतच नसतं की ते जे पैसे देतात आपल्या मुलामुलींना त्या पैशाचं ते काय करतात. त्यामुळे एक असं आहे की शक्यतो मुलं मुली तुमचे अठरा वर्षाच्या वयापर्यंत होईपर्यंत शक्यतो त्यांना पैसे नाही द्यायला पाहिजे. त्यांना कुठेही जायचं असलं तरी मला असं वाटतं की पैसे नको द्यायला. जर त्यांना कुठे जाऊन काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्यांना गुगल पेचा स्क्रीनशॉट मागवू शकता, कोणाचा फोनपेचा नंबर मागवू शकता, ज्याच्यावरून तुम्हाला पैसे ट्रान्सफर करता येतात. कारण हे जे काही प्रकार आहे, हे जे काही ड्रग्सचं किंवा इतर दुसरी व्यसनं मुलामुलींना लागत आहेत, याचं कारण हेच असतं की आईवडील डेली काय म्हणा मंथली पॉकेट मनी काहीतरी देतात आणि त्या पैशाचं नेमकं काय होतं हे त्यांना माहीत नसतं. आणि अनेकदा या वयोगटातल्या मुलांचा आणि पालकांचा डायलॉग जर खूपच कमी असेल, ते खूप मोकळेपणाने एकमेकांशी बोलत नसतील, तर बरेचदा मुलं नेमकं काय करतात हे पालकांना माहीतच नसतं. ते खूप खोटं बोलत असतात, ते तुम्हाला कळूच देत नाही की त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे, ते त्या पैशाचा कसा वापर करतायत. शिवाय याच्यामध्ये मुलांचीही तशी चूक नसते. अनेकदा त्यांना सहवास तसा लाभलेला असतो, त्यांच्या आजूबाजूचे मुलं मुली त्याविषयी चर्चा करणारे असतात किंवा त्यांना अजून काहीतरी वेगळंच त्यातून माहिती मिळालेली असते आणि त्यामुळे ते त्याच्या आहारी जाऊ शकत असतात. तर हे आपण पाहिलं पाहिजे. त्यामुळे कमी वयातली मुलं अशा प्रकारे ड्रग्सच्या नादी लागत आहे ही एक खूप मोठी समस्या आहेच. त्याच्याकडे पालकांनी खूप मोकळेपणाने पाहायला पाहिजे, याच्यावर माहिती मिळवायला पाहिजे आणि आपल्या मुलामुलींशी खूप प्रेमाने आणि चांगल्या पद्धतीने डायलॉग ठेवायला पाहिजे. पण दुसरी गोष्ट ही पण आहे की असं जर करताना तुम्हाला कोणी आढळलं रस्त्यावर तर डायरेक्ट त्यांचा व्हिडिओ काढून त्यांचे फोटो ब्लर न करता किंवा त्यांचं काय नाव बिव ओपन न करताही लिहिता येऊ शकतं. म्हणजे आपल्याला जर काळजी वाटली तर आपण समजा कोणाचा फोटो टाकला तर फोटो ब्लर करायला पाहिजे, त्यांचं नाव डिस्क्लोज नाही करायला पाहिजे. पण आपल्याला ज्या गोष्टीविषयी वाटतंय ती गोष्ट आपण सांगू शकतो. पण अनेकदा लोकं काय करतात की जो व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, ते जशाला तसा टाकून देतात, त्यांचे नावंही तिथे लिहितात आणि त्यांच्याविषयी ज्ञान तिथे लिहिलेलं असतं खूप मोठं. तर हे असं करू नये, कारण की याच्या पलीकडेही त्या मुलांचं आयुष्य वेगळं असू शकतं. ते मे बी एका वेगळ्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत, त्यांना माहीत नाही. तर त्यांचं वय त्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचं मे बी नसेल, तर त्यांना आयुष्यामध्ये संधी असतात, प्रत्येकाचं चुकत असतं. तुमच्या नातेवाईकांमध्येही कुठल्या तरी मुलामुलींनी काहीतरी चुकीचे प्रकार केलेले असतीलच, तर तुम्ही काय डायरेक्ट त्यांचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकत नाही किंवा त्यांची नावं पण कोणाला सांगत नाही. असं कोणी करायला नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला जर खरा कन्सर्न असेल तर आपण त्यांच्याशी बोलायला पाहिजे, ह्या गोष्टी कशा घातक आहेत, त्यांनी कसं आयुष्य आयुष्याचं वाटोळं होऊ शकतं, या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजे या वयातल्या मुलांना, पण व्हिडिओ असा काढू नये.